आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील धर्मरक्षक सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिन सोहळा आज येथील शिवतीर्थावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे, पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, अरविंद तात्या सोनवणे, श्रीधर कोठावदे, विलास दंडगव्हाळ, जे. डी. पवार, किशोर कदम, लालचंद सोनवणे, महेंद्र शर्मा, मंगेश खैरनार, बापू अमृतकर, पत्रकार संतोष जाधव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला श्रीधर कोठावडे, मंगेश खैरनार, विलास दंडगव्हाळ, चंचल भदाने, यश शेवाळे यांनी सहपत्नीक छत्रपती शिवाजी महाराज यांची विधिवत अभिषेक करण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करण्यात येऊन महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवर यांचे यथोचित सत्कार करण्यात आला. गेल्या 17 वर्षांपासून धर्मरक्षक सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने अखंडपणे नाशिक जिल्ह्यात फक्त सटाणा येथे शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धर्मरक्षक सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष पंकज सोनवणे, मंगेश भामरे, अब्दुल बोहरी, शुभम जाधव, संभा सोनवणे, भैया सोनवणे, चेतन भामरे, विनायक सोनवणे, गजेंद्र सोनवणे, दीपक खैरनार, रोहित जाधव, अनिल गंगावणे, गुरु सोनवणे, आर्या अकॅडमीचे संचालक सामाजिक कार्यकर्ते रोशन वाघ, बाळासाहेब खैरनार आदींनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.